श्रीदेवी काळकाईला शासकीय पोलीस सलामी. संपूर्ण भाविक भक्तांची कुलस्वामिनी म्हणून ओळख असलेल्या भरणे येथील श्रीदेवी काळकाईला नवरात्र उत्सवाला शासकीय पोलीस सलामी देण्यात आली. माजी मंत्री रामदास कदम यांनी याबाबत सचिवालयात पाठपुरावा केला होता. भरणे येथील श्रीदेवी काळकाई मंदिरात नवरात्र उत्सवाच्या घटस्थापनेच्या दिवशी आज गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर रोजी पोलीस पथकाकडून शासकीय सलामी देण्यात आली. मुंबई गोवा महामार्गावर भरणे येथील श्रीदेवी काळकाईचे मंदिर आहे. कालधर्म निवारणारी अशी भक्तगणांची श्रद्धा आहे. राज्यातील भक्तांची श्रद्धास्थान, भक्तांच्या हाकेला धावणारी, नवसाला पावणारी व माहेरवाशींची पाठराखीण असलेल्या आदिमाया श्रीदेवी काळकाईच्या नवरात्र उत्सव आजपासून सुरू झाला आहे. या कार्यक्रमाला महेश जगदाळे अध्यक्ष, सुरेश भुवड उपाध्यक्ष, राजेंद्र शिर्के उपाध्यक्ष, प्रशांत चव्हाण सचिव, संदीप खेराडे उपसचिव, सतीश पाटणे खजिनदार, विजय फागे सहखजिनदार, अंकुश भुवड सदस्य, सुरेश धुमाळ, प्रदीप भुवड, मधुकर शिंदे, गणपत घोले, दीपक बँकर, चिराग गडशी, उदय पाटणे तसेच पोलीस व सर्व ग्रामस्थ भाविक उपस्थित होते. समीर पिंपलकर, कोकण मराठी 24 तास, खेड भरणे.
श्री देवी काळकाई माता ह्या वर्षी 2024 नवरात्र उत्सव निमित्त आज प्रथम दिवस घटस्थापनेचा, आत्ताच घटस्थापना पूर्ण झालेली आहे. घटस्थापना पूर्ण होऊन शासकीय सलामी ही देखील गेल्या वर्षी 2023ला शासनाने आम्हाला मान्यता दिली. त्यानंतर शिमगा आणि नवरात्र उत्सव अशा वेळेस श्रीदेवी काळकाई मातेला तिला मानवंदना ही शासकीय सलामी देण्यात येते. या सलामीचं आम्ही सर्व ग्रामस्थांनी आणि विश्वस्तांनी शासकीय पटलावरती आम्ही पाठपुरावा केला. पाठपुरावा करत असताना कुठेतरी कोणाचा तरी आशीर्वाद आपल्या पाठीशी असावा लागतो. अशा वेळेस आम्ही ह्या महाराष्ट्र राज्याचे माजी पर्यावरण मंत्री आदरणीय रामदासभाई कदम यांच्याकडे आम्ही त्यांना विनंती केली की श्रीदेवी काळकाई मातेला दर्शन घेण्यासाठी या संपूर्ण महाराष्ट्रातून लाखो भाविक हे रोजच्या रोज येत असतात. त्यावेळेस जशी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये भैरी माता आहे, तिला जशी शासकीय सलामी दिली जाते त्याचप्रमाणे आमच्या श्रीदेवी काळकाई मातेला सुद्धा शासकीय सलामी मिळाली पाहिजे. या कारणाने तुम्ही पुढाकार घेऊन ही सलामी आम्हाला मिळेल. आणि त्यांनी जो आम्हाला शब्द दिला होता, रामदासभाईंनी जो शब्द दिला तो आमचा पूर्ण झाला. आणि त्यांच्यामुळेच गेल्या वर्षापासून 2023ला दसऱ्यामध्येच दसऱ्याच्या दिवशी आमची सलामी झाली. यावेळेस घटस्थापनेच्या दिवशी नियमाप्रमाणे घटस्थापना ही घटस्थापनेच्या दिवशी आम्हाला शासकीय सलामी आज देखील झालेली आहे. आणि ही सलामी परंपरेने आता आयुष्यभर या आमच्या मातेला मिळणार आहे. धन्यवाद.